मी बुद्धानुसतीचं कम्मठाण घेतलेलं आहे. मला बुद्धानुसतीचं कम्मठाण सुटेबल होतं, तर मी बुद्धचर्येचा, बुद्ध जीवनाचा जे आहे ते सतत विचार करत राहील, बुद्ध गुणांचं सतत स्मरण करत राहील, बुद्ध नामाचं सतत स्मरण करत राहील, प्रत्येक गोष्टीला जे आहे बुद्धाशी जोडण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये मला बुद्ध आणि बुद्धामध्ये मला प्रत्येक गोष्ट दिसेल. ठीक आहे. तर मी गाणंही म्हणेल ना, तर मी गाणं जे आहे ते माझं गाणं जे आहे ते बुद्धाशी जुडेल. ठीक आहे. हां, धम्माशी जुडेल, संघाशी जुडेल. तर असं होते की जर समजा अनुस्मृतीच्या साधनेमध्ये माझं श्रद्धा चरित्र आहे तर मला लवकर सुटेबल होतं ते, नाही का? तर मग मला जे आहे जीवनामध्ये कुठलंही मार जे आहे ना ते हे आलं ना माझ्यासमोर, मार काय करते तुमच्या चित्तामध्ये जे आहे ते उपद्रव उत्पन्न करते, तुमच्या चित्ताला नकारात्मक जगताकडे घेऊन जाते, नकारात्मक विचार करायला लागते, राग करायला लावते, क्रोध करायला लावते, द्वेष करायला लावते. समजले का नाही समजले? ईर्ष्या करायला लावते, खोटं बोलायला लावते, हिंसा करायला लावते, व्यभिचार करायला लावते, दारू प्यायला लावते. हे कोण करायला लावते? मार करायला लावते. ठीक आहे. तुम्हाला दुःख देण्यामध्ये त्याला खूप आवडते माराला. तर असं काहीतरी जे आहे ते वातावरण तयार करून टाकेल ना, तुम्हाला दुःखी करून टाकेल लगेच, नाही का? तर अशा वेळेस जे आहे ते आता माझं जे आहे ते कम्मठाण कोणतं आहे? बुद्धानुसतीचं कम्मठाण आहे. तर मी जे आहे ते माराला त्यावेळेस पटकन ओळखून घेईल आणि म्हणलं का बाबा तू मार आहेस. समजले की नाही समजले? तू मला जे आहे ते हा विचार करायला लावू नकोस, कारण बुद्धानी जे आहे तुला पटकन ओळखायचे बुद्ध, मी बुद्धाचा पुत्र आहो, मी बुद्धाचा कोण आहे? शाक्य पुत्र आहो, नाही का? शाक्य पुत्र श्रमण आहो, तू मला ठगू शकत नाही. ठीक आहे. तर असं जे आहे ते कुठलाही विचार आता माझ्या चित्तामध्ये असे विचार चालू आलेत ना, तर मी पटकन ओळखून घेतो तू मार आहेस म्हणून. आणि मग त्याला जे आहे ते त्याच्यासमोर जे आहे ना बुद्धाला उपस्थित करतो की बुद्ध कसे तुला पराजित करत होते तसं मी तुला पराजित करतो, तू माझ्यावरती हावी होऊच शकत नाहीस. ठीक आहे, कारण मी बुद्धाचा पुत्र आहो. समजले का नाही समजले?
पण तुम्ही सर, तुम्ही बुद्धाला जर प्रत्येक वेळेस हे केलं, मग बुद्धाचं प्रक्षेपण तुम्हाला दिसेल?
तर कसं नाही नाही नाही, ते मार असतं हे लक्षात घ्या.
नाही.
ते ओळखायचं असतं का तुम्ही जे आहे ते मार तुम्हाला बुद्धाचं इमेज दाखवून राहिलेलं आहे, ते तुम्हाला ओळखायचं असतं. त्याच्यामुळे जे आहे मार मला ठकू शकत नाही, मी पटकन ओळखून घेतो की <laughs> मार आहे म्हणून. समजले की नाही समजले? कारण माझा अभ्यास आहे, बुद्धचर्येचा अभ्यास आहे.
मी काय केलेलं आहे, बुद्धचर्येचा खूप अभ्यास केला, बुद्ध साहित्याचा खूप अभ्यास केला, त्याच्यामुळे ते प्रसंग माझ्या नजरेसमोर येऊन जातात, माझ्या चित्तासमोर येऊन जातात. ठीक आहे. तर मी काय करतो की लगेच जे आहे ना बुद्धानुसतीमुळे शांत होऊन जातो, स्थिर होऊन जातो. तर माझं कम्मठाण जे आहे ना ते बुद्धानुसतीचं कम्मठाण आहे. त्यामुळे जे आहे ते या कम्मठाणामध्ये स्थिर व्हायला जे आहे ते उशीर लागत नाही मला, लगेच जे आहे ते मी स्थिर होऊन जातो या कम्मठाणामध्ये. आणि मी शिकवतो सुद्धा लोकांना की बुद्धानुसतीचं कम्मठाण घ्या. जे श्रद्धाचरित्र, ज्यांचं श्रद्धाचरित्र आहे त्यांना लवकर ते जमतं. मी म्हणतो की तुम्ही गाणे म्हणाल ना, तुम्हाला गाणं म्हणणं आवडतं ना, तर तुम्ही गाण्यामध्ये बुद्ध पहा बरं, त्या गाण्याला जे आहे ते बुद्धाशी लिंक करा. नाहीतरी समजा तुम्ही जे आहे कोणाशी नाही त्या गाण्याच्या माध्यमातून कोणाशी नाही कोणाशी तर लिंक होऊनच राहिलेले आहात, समजले का नाही समजले? तर त्या पर्टिक्युलर व्यक्तीशी, पदार्थाशी, वस्तूशी लिंक होण्यापेक्षा डायरेक्ट बुद्धाशी लिंक होऊन पहा बरं, नाही का? तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता क्यों दीवाना सनम. बस. आता या गाण्याला जर तुम्ही बुद्धाशी जोडलं तर खूप बरं वाटेल, नाही का? आहे की नाही? तर प्रत्येक गाणं जे आहे ना, गाणे हे जे आहेत ना, हा जो त्या काळातला एक भक्तिप्रवाह असायचा, तर ते भक्तीतून गाणे निघायचे आणि ते जे आहेत ना ते त्याच्याशी जोडायचे, नाही का? रब वगैरे, ईश्वर, अल्लाह वगैरे, नाही का, त्याच्याशी ते गाणे जोडत असायचे, सुफिझम सारखं, नाही का?
सुफिझम त्याच्यातून.
तर बुद्धिझममध्ये जे आहे बुद्धानुसती आहे की तुम्ही जेव्हा त्या गाण्याला बुद्धाशी जोडता ना, तर तुम्हाला खूप शांतता, खूप स्थिरता जे आहे ते प्राप्त होऊन जाते आणि तुमचं मन जे आहे माराच्या अधीन जाऊ शकत नाही. कारण मार कोणाला घाबरेल? बुद्धालाच घाबरणार. मार कोणाच्या समोर उभा राहू शकत नाही? बुद्धाच्या समोर उभा राहू शकत नाही. तर त्याच्यामुळे जे आहे तुम्ही बुद्धाचा आधार घेतला ना तर हे होऊन जातं. कुठपर्यंत? जिथपर्यंत तुम्हाला जे आहे मार परेशान करणार नाही. एक वेळ तुम्ही जे आहे ते माराच्या तावडीतून मुक्त झालेत आणि तुम्ही तुमचं मन आता माराला ग्रहण करत नाही ना, तिथून तुमची मग विपसना सुरू होऊन जाते. हे लक्षात घ्या. बुद्धानुसती विपसनामध्ये तब्दील होऊन जातं, तर ते थेट निर्वाणापर्यंत घेऊन जातं. तर अत्यंत फार जे आहे ध्यान साधनेचं, कम्मठाणाचं हे जे क्षेत्र आहे ते फार सुपीक असं क्षेत्र आहे. ठीक आहे. जो मनुष्य या क्षेत्रामध्ये जाईल, नाहीतरी तर तुम्ही विचार करताच ना, नाहीतरी तर चित्त चालूच आहे ना विचारामध्ये, नाहीतरी तर जे आहे ते कोणा नाही कोणत्या व्यक्तीचा विचार चालूच आहे ना. तर बुद्धाचा, बुद्धाच्या धम्माचा किंवा श्रावक संघाचा विचार केला तर काय प्रॉब्लेम आहे? तुमच्या नातवाचा विचार करण्यापेक्षा तुम्ही राहुलाचा विचार केला तर, समजले का नाही? तुमच्या पोराबाराचा पोरीबारीचा विचार करण्यापेक्षा सारीपुत्र, मोगलान, पटाचारा यांचा विचार केला तर हे विचार तुम्हाला दुःख देतील का? तुमच्या पोराबाराचे विचार तुम्हाला दुःख देऊ शकतात, परंतु बुद्ध धम्म संघाचे विचार तुम्हाला दुःख देऊ शकतील का? नाही देणार. हे लक्षात घ्या. तर मनाचं कामच आहे विचार करणं, पण त्याला चांगले विचार जर दिलेत तर मन चांगलं होतं. तर ही शैली आहे साधनेची. समजली की नाही समजली? आता जर समजा जर साखरे सर जे आहे ते अर्धा पाऊण घंटा जे आहे ते बोलत आहेत डब्बावरती, त्यांचं चित्त जे आहे ते प्रसन्न होईल का दुःखी होईल? आहे की नाही? होईल की नाही होणार? तर बघा की अर्धा तास जो प्रवाह चालू होता तुमचावाला कुशल जे आहे ते विचारांमध्ये, तर चित्त किती चांगलं वाटलं. चित्त तर एवढं झालं, एवढं चांगलं की ते चेहऱ्यावरच दिसून राहिलेलं आहे, फेशियल करायची गरजच नाही पडली. हे लक्षात घ्या, इतका चेहरा प्रसन्न. हा, ते झालं, चकाकी आली चेहऱ्यावरती, लाली आली, समजले का नाही? इतकं असतं. तर जर समजा एखादा माणूस 24 घंटे त्या प्रवाहामध्ये आहे तर तो किती किती आनंदी होईल, किती प्रसन्न. म्हणजे त्याच्या मनामध्ये एकही असा क्षण नाही आहे जो त्याला दुःखी करू शकतो. हे लक्षात घ्या. तर अशा अशा स्थानी बुद्धिझम नेतं माणसाला. आणि काही कठीण नाही आहे ते, फक्त तुमच्या प्रॅक्टिसनं मनाच्या जो आहे तो नाही का. तर जिथे जाल तुम्ही थैला घेऊन बाजारातही गेलेत ना तरी सुद्धा तुम्हाला <laughs> दुःख नाही होणार. समजले की नाही? कारण तुमच्या मनामध्ये जे आहे ते हे नाही आहे की बाबा मीच का करावं, मीच का करावं, नाही का, हा भावच नाही आहे. मनामध्ये चालू आहे बुद्धानुसती, धम्मानुसती, संघानुसती, आनंदानं जाईल, आनंदानं येईल. ठीक आहे, आनंदाचे देही आनंद तरंग, नाही का, आनंदाचे रंग आनंदाचे, असं होईल की नाही होणार? तर वारकरी संप्रदायामध्ये जे आहे ना ही पद्धती त्यांनी फॉलो केलेली होती. तर तो तिथून ट्रॅडिशनल बुद्धिझम जो आहे तो वारकरी संप्रदायामध्ये जशाच्या तसा आलेला होता, हे लक्षात घ्या.
आळंदीहून ते पंढरपूरला पायी जातात.
हा, तर ते त्यांचं चित्त पूर्ण विठ्ठल भक्तीमध्ये असायचं, विठ्ठल नामामध्ये असायचं.
नाथ संप्रदायातून तो संप्रदाय म्हणजे बुद्धाच्या काळात जे भंते पळून गेले, ज्यांना अन्याय अत्याचार त्यांनी स्वरूप बदलवलं, ते नागपंथी झालं.
हा हा,
त्याच्यातून शासन करतात.
हो, तर तेच तेच कम्मठाण आलेलं आहे. ते बेसिकली जे आहे ना, कम्मठाणातून जावं लागतं. म्हणजे तुम्हाला जर विपश्यनेमध्ये जायचं आहे तर कम्मठाणातूनच जावं लागतं. तुम्हाला जर निर्वाणामध्ये जायचं आहे तर कम्मठाणामधूनच जावं लागतं. कम्मठाण हे फार महत्त्वाचं आहे, व्हेरी इम्पॉर्टंट. समजलं?